श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा मित्रमैत्रिणींनो, गुरुपुष्य अमृत योग म्हणजे काय हे आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यावरती या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग अत्यंत अतिशय शुभ मानला जातो. या योगांवरती सोनं खरेदी केले तर त्याची वृद्धी होते अशी देखील मान्यता आहे. सोने घरी आणल्यानंतर ते देवघरात देवासमोर ठेवून माता लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे हे सोने अक्षय टिकते आणि सोन्याला सोनं लागत जाऊन वाढत जाते. सोन्यासोबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीसाठी हा योग खूप खास आणि शुभ असतो. गुरुपुष्यामृत योगावरती कोणत्याही नवीन कामाची सुरुवात केली जाते, जसं की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेले काम पुन्हा नव्याने सुरू करणे, गुंतवणूक करणे म्हणजेच इन्व्हेस्टमेंट करणे, दानधर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये गुरुवारचा दिवस हा धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारची शुभ कार्य करण्यासाठी अतिशय शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानलं जातं. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात तेव्हा त्यातून जो अद्भुत गुरुपुष्यामृत योग निर्माण होतो तो कोणत्याही कार्यात यशप्राप्ती आपल्याला मिळवून देणारा असतो. या दिवशी अनेक लोक लोक माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णू देवांची पूजा सेवा करतात. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावरती अखंड कृपा राहते, आपल्याला कृपा आशीर्वाद माता लक्ष्मीचा प्राप्त होतो आणि घरातून दुःख, दारिद्र्य, इडापिडा, संकटे, विघ्ने हे निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी माता लक्ष्मी देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावून पूजा करायची असते. या दिवशी या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवायचं असेल तर आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा सेवा करावी. असं केल्याने काम आपलं जे कोणतंही काम असेल अडकलेलं तर ते काम यशस्वी होतेच होते. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना आणि जपतप करण्यासाठी उत्तम दिवस मानला जातो. गुरुपुष्यामृत योगांवरती दानधर्म, पुण्य करण्याला देखील खूप अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य चप्पल आणि यथाशक्ती पैसे गरीब व गरजू व्यक्ती गरजू व्यक्तींना लोकांना आवर्जून दान करावं. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा किंवा गोशाळेमध्ये चारा द्यावा किंवा एखादी आपण जो म्हणतो ना ढेपचं पोतं, तर ते गाईसाठी आपल्याला ढेपचं पोतं द्यावं. आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला हे सर्व करायचं आहे. तसेच या दिवशी मंदिरात पूजा साहित्य सामान अर्पण करावं. लक्षात ठेवा की पुष्य नक्षत्र विवाहास पूर्णपणे वर्ज्य असतं, म्हणून गुरुपुष्यामृत योगांवरती विवाह करू नये. गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ व मंगलयोग असला तरी देखील या दिवशी काही कामे करणे हिंदू धर्मशास्त्राने मनाई केलेली आहे. तर गुरुपुष्यामृत योगाची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रीण मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत जा, व्हिडिओ संपूर्ण बघत जा. मैत्रिणींनो, एक व्हिडिओ तयार करायला तीन ते चार तास लागतात, तुम्ही फक्त दोन ते तीन मिनटं व्हिडिओ बघता आणि एक लाईक देखील करत नाही, तर एक लाईक आवर्जून करत जा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहित जा. तर भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.